नमस्कार मी राधाकिशन पठाडे कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर सभापती केंद्रीय अर्थसंकल्प जो सादर झाला त्यामध्ये विशेष करून यावेळेस अर्थमंत्र्यांनी जो शेतकऱ्यासाठी दिलासादायक असा हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार चालवत असताना मोदी साहेबांनी सुरुवातीलाच या वर्षी पहिल्यांदा शपथ घेताना जे भाषणामध्ये त्यांनी निवडून आल्यानंतर बहुमत आल्यानंतर जे भाषण केलं त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आपण किसानसाठी शेतीसाठी प्राधान्यक्रम या सरकारमध्ये राहील आणि त्या दृष्टीनं यावेळेस निर्मलाम सीताराम अर्थमंत्री यांनी या वर्षी जवळपास एकवीस पॉईंट सोळा टक्क्यांनी हा अर्थसंकल्प मागच्या वर्षीपेक्षा जादाची तरतूद केलेली आहे मागच्या वर्षी एक कोटी पंचवीस हजार लाख कोटी रुपयाची जी अर्थसंकल्प घोषणा केली यावर्षी त्याच्यात वाढ केलेली वा आहे म्हणून याच्यामुळं अनेक शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे पब्लिक डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून ज्या सुविधा नेटवर्क उभे करण्याचं अर्थमंत्र्यांनी केलेली घोषणा खूप महत्वाची आहे कृषीसाठी ही योजना अर्थसंकल्पात सर्वात महत्वाची आहे वरदान ठरेल शेतीसाठी तर खरोखर ती वरदान ठरणार आहे म्हणजे सामुदायिक वापरासाठी उच्च दर्जाची तंत्रज्ञान व्यवस्था या ठिकाणी उभी करण्याचा शासनानं निर्णय घेतलेला आहे आणि यामध्ये आय ओ टी रोबोट असेल अशा आधुनिक जो ड्रोन असेल फ्रीजी सज्ज असेल फार्मिंग असेल अशा अनेक नवीन नवीन तंत्रज्ञानांना हे सज्ज होणार ह्या वर्षीचा अर्थसंकल्प शेतीसाठी विशेष खास करून हा महत्वाकांक्षी ठरणार आहे म्हणून मी आ, बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून केंद्र सरकारचे आणि विशेष अर्थमंत्र्याचे कृषी मंत्र्याचे आणि विशेष मोदी साहेबाचे मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की यावेळेस त्यांनी कृषी क्षेत्राच्या बाजूने मोठ्या प्रमाणात अर्थसंकल्पात तरतूद केली त्याबद्दल ते त्याचे विशेष अभिनंदन करतो